शिनोळी येथील जे. एन. भंडारी स्कूल ऑफ आर्ट कॉलेजतर्फे आयोजित चित्रप्रदर्शनाचे शनिवारी उद्घाटन झाले. महावीर भवन येथे दिनांक 2 ते 4 फेब्रुवारी दरम्यान हे प्रदर्शन भरविण्यात आले आहे. शैलजा भंडारी यांच्या हस्ते प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. प्राचार्य के. बी. फाळके यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी कॉलेजच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तर शेवटच्या वर्षाला असणाऱ्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला. यावेळी शैलजा भंडारी म्हणाल्या, बेळगाव परिसराला कलावंतांची खाण म्हणून ओळखले जाते. याच मातीने रवी परांजपे, जॉर्ज फर्नांडिस, मारुती पाटील यांच्यासारखे आंतरराष्ट्रीय स्तरावरील कलाकार दिले आहेत. आज डॉक्टर, इंजिनियर होण्याचे फॅड आहे, परंतु आपल्या अंगभूत कलागुण ओळखून कलेकडे वळा. काही वेळा शब्दांपेक्षाही अधिक काम चित्रे करून जातात, असे त्यांनी सांगितले.
विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही कला ही कष्टसाध्य आहे. त्यासाठी चिकाटी, जिद्द आणि सातत्य असणे हे आवश्यक आहे. आपल्याला उमजत कलागुणांना प्रोत्साहन देणारी ही संस्था आहे. या संस्थेतील शिक्षक वर्ग आपल्याला विद्यादान देतात आणि त्याचा जीवनात उपयोग करून घ्या. आजच्या तंत्रयुगात कला जतन करणं.
सुलभ कर्ज मिळण्याची सोय. Lokmanya multipurpose cooperative society limited. वैयक्तिक कर्ज, तारण गहाण कर्ज, औद्योगिक कर्ज, शैक्षणिक कर्ज, दस्तावेज गहाण कर्ज. प्रधान कार्यालय 195/A, Nasco royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078. प्राचार्य के. बी. फडके म्हणाले, चित्रांमधून भाव व्यक्त करता येतात. सध्या चित्रकलेच्या कक्षा रुंदावत आहेत. ॲनिमेशनमुळे अनेकांना नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी चित्रकलेबरोबरच ही कलाही शिकावी, असे त्यांनी सांगितले. यावेळी प्राध्यापक सुभाष देसाई यांनी या चित्रप्रदर्शनाविषयी माहिती दिली.
हे चित्रप्रदर्शन आम्ही अरेंज करतो. सर्व चित्र विद्यार्थ्यांचीच आहेत. जवळजवळ 60 ते 70 चित्र विद्यार्थ्यांची आहेत. क्लास वाईज ती डिस्प्ले केलेली आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचं चित्राचा त्याला अभिमान असावा, त्यांनी स्वतः कष्ट घेऊन त्याच्यात जीव ओतून केलेलं आहे आणि लोकांच्याकडून थोडंसं कौतुक व्हावं, बेळगावच्या लोकांच्यामध्ये कलेकडे बघण्याचा दृष्टिकोन रिजावा आणि मुलांचं ॲप्रिशिएशन व्हावं हाच एक आमचा हेतू आहे.
यावेळी प्रिया फडके, अश्विनी सुळगेकर यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रदर्शनात 60हून अधिक विद्यार्थ्यांची चित्रे मांडण्यात आली आहेत. विविध विषयांवर आधारित ही चित्रे आहेत. श्वेता तुडयेकर हिने प्रास्ताविक तर अमृता पाटील हिने ओळख करून दिली. यावेळी प्रभाताई कुलकर्णी, सुचित्रा सरदेसाई, विद्यार्थी, पालक व चित्रकलेचे जाणकार उपस्थित होते.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.